नाशिकसह महाराष्ट्रातील ताज्या बातमी तुमची आमची सर्वसामान्य जनमताची, केवळ Janasthan Hindu Timesवर.
गेल्या लोकसभेच्या निवडणुकीत काँग्रेस पक्ष तसंच सोबतचे पक्ष व आंबेडकरी समाजाच्या काही दलाल नेत्यांनी वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडी संदर्भात खोटा अपप्रचार करण्यात येऊन त्यांचा फेक निगेटिव्ह झाला. तसंच वंचित बहुजन आघाडीला मोठा फटका बसला. आज खऱ्या अर्थानं निवडणुका झाल्यानंतर सुप्रीम कोर्टाच्या दिलेला एस सी एस टीचा तसंच ओबीसीच्या आरक्षणाच्या निर्णयाचे स्वागत भाजप तसंच काँग्रेससोबतचे पक्ष यांनी सुप्रीम कोर्टाच्या दिलेल्या निर्णयाला दुजोरा देऊन लोकसभेचे खासदार राहुल गांधी यांनी अमेरिकेत बेताल वक्तव्य करून आमची सत्ता जर आली नाही तर आम्ही आरक्षण रद्द करू असं बोलून त्यांनी हे दाखवून दिलं की काँग्रेस पक्षसुद्धा व सोबतचा पक्ष हा भाजपसोबतच आहे. अशा या वक्तव्याचा अर्थ असून त्या संबंधात सम्यक विद्यार्थी आंदोलन, वंचित बहुजन युवा आघाडी, महिला आघाडी व वंचित बहुजन आघाडी यांच्या सर्व पदाधिकारी तसंच सदस्य यांनी एस टी एस सीच्या आरक्षण संपवणाऱ्या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयात स्वागत करणाऱ्या काँग्रेस तसंच भाजपसोबत व इतर असणाऱ्या पक्षांचा जाहीर शब्दात तीव्र निषेध करून या आंदोलनाचं मोर्चाच्या स्वरूपात रूपांतरण करून गंगापूर रोड मार्गे हा मोर्चा आंबेडकर समाजाचे दलाल रावसाहेब कसबे यांच्या निवासस्थानासमोर मोर्चा घेऊन आंदोलन करण्यात आलं. या मोर्चात उत्तर महासचिव वामन गायकवाड, शहर महानगर प्रमुख डॉक्टर अविनाश शिंदे, संजय साबळे, जिल्हा उपाध्यक्ष अरुण शेजवळ, वंचित बहुजन महिला आघाडी जिल्हाध्यक्ष उर्मिला गायकवाड, संजय शिंदे, वंचित बहुजन युवा आघाडी दीपक पगारे, रवी पगारे, विशाल भवर, आरिफ सय्यद, कोमल पगारे, तिजल पालवे आदी पदाधिकारी उपस्थित होते. News bureau, Janasthan Hindu Times, Nashik.